नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता रिक्षा टॅक्सी व्यवसाय हा स्थानिकांचाच आहे आणि केंद्र सरकारनं नियमावली त्याच्यासाठी आहे, कायद्यात तरतुदी आहेत, भाषेचं ज्ञान त्याला हवंच आहे. म्हणजे त्या राज्यातील सुशिक्षित बेरोजगारांच्यासाठी कामधंदा लागेपर्यंत, नोकरी लागेपर्यंतच तो रिक्षाचा परवाना असतो. तो पाच वर्षाला रिन्यू करायचा असतो. नोकरी लागली, कामधंदा लागला की तो रिक्षाचा परवाना जमा करायचा असतो. मूळ कायदा हाच कायदा आहे आणि प्रत्येक राज्यानं पाळायचा असतो. तिथल्या स्थानिकांना शिक्षण घेऊन सुद्धा नोकऱ्या नाहीत आणि त्यांना काहीतरी कामधंदा असावा म्हणून ही रिक्षाची परमिट दिली जातात. त्यानं एक पाळी चालावे चालवावे लागते. दुसऱ्या पाळीला ज्याच्याकडे लायसन बिल्ला आहे त्याला तो भाड्यानं देऊ शकतो. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. वाहनाला कर्ज जर घेतलं तर फक्त आर टी ओची एवढीच जबाबदारी असते की त्यांच्या आर सी बुकवरती त्या वित्तदात्याचं नाव नोंद करायचं आणि कमी करायचं. त्यानं कर्ज भरलं की नाही, कर्ज डुबवलं, बँकेनं किती कर्ज दिलं ह्याचा कुठलाही संबंध नाही. बँका पतपेढ्यांनी त्या कर्ज नाही भरलं तर त्या रिक्षा टॅक्सी वरून नेऊन दुसऱ्याला विकू शकतात का? बिलकुल विकू शकत नाहीत. हे कायदेशीर गुन्हे आहेत आणि इथं मोठ्या लॉब्या आहेत. एका एकाकडे दहा दहा रिक्षा आहेत, वीस वीस रिक्षा आहेत. काय काय रिक्षावाले तर यूट्यूबला बी सांगतात, मेरी एक गाडी हो गई, दो गाडी हो गई, छे गाडी हो गई. दुसरे का परमिट कसं वापरतोय तो? अधिकार आहे का? हा अधिकार कुठलाही नाही. राहिला प्रश्न, महाराष्ट्रात जर रिक्षा टॅक्सीचा परवाना घ्यायचा असेल किंवा बिल्ला काढायचा असेल तर त्यावेळी आर टी ओ अधिकाऱ्यांना पूर्ण अधिकार आहेत त्यांचे भाषाची चाचणी घ्यायची. त्यांना लिहिता वाचता येतंय का नाही हे पाहण्यासाठी लेखी परीक्षा घेण्याची हे अधिकार प्रत्येक राज्याला आहेत. मोटर कायद्यात तरतुदी आहेत, हे मात्र कुणीही विसरू नका. आपण तिथं कामधंदा नाही म्हणून हे करतो, परंतु खोटी कागदपत्र देऊन, पैसे देऊन कागदपत्र जमा करत असतील तर आरटीओला परमिट नाकारू शकतात, नव्हे नाकारायचीच असतात आणि त्याच्यावरती गुन्हा टाकायचा असतो. फसवणूक करण्याचा प्रयत्न खोटी कागदपत्र देऊन पोलीस स्टेशनला तक्रार करायची असते. पण पैसा मोठा झालेला आहे, शासनाचे अधिकारी लाच खातात, त्याच्यामुळं हा घोळ होतो. म्हणजे आरटीओ अधिकाऱ्यांनी जर रिक्षा टॅक्सीला बिल्ला द्यायचा असेल प्रवासी वाहतुकीचा, त्याची तोंडी परीक्षा ही घेतलीच पाहिजे. एक पाच वाक्य कुठलीही मराठी बुकातली पॅरेग्राफ त्याच्या समोर, अधिकाऱ्याच्या समोर त्याला लिहावं लागेल आणि हे पेपर ऑनलाईनला करावे लागते. आता कागदपत्रच लागतात काय काय कागदपत्र म्हणजे तुमचं आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल. कायद्यानुसार सुशिक्षित बेरोजगार आहे हे पाहण्यासाठी एम्प्लॉयमेंटचं कार्ड सुद्धा लागतं. पण आता ते कार्यालयाचा एक तो विषय आता सोडून देऊ, पण एम्प्लॉयमेंटचं कार्ड हे लागतं. जर आपण राज्यात परमिट मागत असेल तर त्याला तिथं राहतो सलग पंधरा वर्ष हा राज्याचा दाखला लागतो. त्याच्यावर कुठला गुन्हा नाही म्हणून पोलीस सर्टिफिकेट लागतं. आपण त्या राज्यात राहतो, त्या पत्त्यावरती राहतो म्हणून आपल्याकडं राशन कार्ड, शिधापत्रिका ही लागतेच लागते. आणि जर तुम्ही तिथं राहतायसा, त्या विभागात राहतायसा म्हणजे तुम्हाला वोटिंग कार्ड हे तुम्हाला लागेल. जर तुमचा पत्ता यूपी बिहार मतलब परराज्यातला असेल आणि खाली आधार कार्डाचा पत्ता असेल तर आरटीओना हे देता येणारच नाही. त्यांना मौखिक परीक्षा ही चालूच करावी लागेल. आणि तसे दोन हजार चौदाला ही घेतलेली होती, सोळाला घेतलेली होती आणि आता राज्यातील आरटीओनी हे काम करावं लागणार आहे, नाहीतर आरटीओ अधिकारी सस्पेंड होतील, सस्पेंड. जो कायदा आहे तोच पाळायचा आहे. आणि रिक्षा टॅक्सीचा व्यवसाय हा मीटरनं करायचा असतो. हे ओला कोला माफिया हे आलेत कोण आणि दुसऱ्याचा परवाना जोडतायत कसा?
घ्यावेत रिक्षा टॅक्सीचे परवाने ओला कोलाने. सरकार देतं ना गट्टा परमिट देतं, घे ना बाबा ओला कोलावाला, तुला पाचशे परमिट घे जा ना, ठेव जा ड्रायव्हर. कायद्यात त्या बी तरतुदी आहेत ना मोटर कॅबचे परवाने द्यायचे गट्टा पद्धतीनं. परंतु ज्या राज्यात रिक्षा टॅक्सीचा परवाना काढायचा आहे हे राज्याला पूर्ण अधिकार आहे, केंद्रीय मोटर कायद्यात अधिकार आहे. फक्त ह्याची नुसती बबाल केलेली आहे आणि रिक्षा टॅक्सीचा काळा बाजार इथं महाराष्ट्रात चालतो आणि ते कोण चालवतं हे तुम्हाला सरळ सरळ माहिती आहे, प्रत्येकाला माहिती आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रात रिक्षा टॅक्सीचा सार्वजनिक वाहतुकीतील वाहनाचा बिल्ला, समजा कंडक्टरचा बिल्ला असून द्या, लक्झरी बस चालवायचा बिल्ला असून द्या, स्कूल बस चालवण्यासाठी बिल्ला असून द्या, त्याची लेखी आणि तोंडी परीक्षा, तो मराठी असून द्या, दुसऱ्या राज्यातील व्यक्ती असून द्या, त्याची अधिकाऱ्यानं तोंडी आणि लेखी परीक्षा घ्यायची आहे. त्या कार्यालयानं एक दिवस ठरवायचा आहे कुठला बी. आता वडाळा आरटीओनं सोमवार ठरवलेलं आहे, म्हणजे प्रत्येक आरटीओ कार्यालयानं त्यांच्या कामाच्या नियोजनासाठी एक दिवस ठरवायचा आहे. हा व्हिडिओ प्रत्येकाने शेअर करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ बघत राहा. कायदे हेच आहेत, ह्याच कायद्यानुसार काम होईल. आज मी तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छितो, दहा हजार परवाने असे आहेत ज्यांच्याकडे बिल्ले बी नाहीत आणि अशा रिक्षा चालतात. मग कसे काढलेत? का त्यांचं सरकार कठोर व्हेरिफिकेशन करत नाहीत? का रिक्षा त्या जप्त करत नाहीत? का त्यांच्यावर फौजदारी गुन्हे टाकत नाहीत? आता तुम्ही म्हणणार बिल्ला असल्याशिवाय देत नाहीत, मग हे दिले कसे? इथं मोठे झोल केलेले आहेत आणि हे परमिट काढून दिले. कुणाचेही बिल्ले कुणाच्याही नावावर आहेत. आज ठाणा आरटीओ मधनं जावा, तुम्ही जर लायसन बिल्ल्याचं व्हेरिफिकेशन केलं तर तुम्हाला दहा हजाराच्या पुढे लोक मिळतील, त्यांचे बिल्ले नाहीत. मग ते अंधेरी आरटीओ मधनं करायला हवा. म्हणजे बोरिवली आरटीओची जेवढी लायसन आहेत, विरार आरटीओची जेवढी लायसन आहेत, ह्यांची विरार आरटीओवाल्यांची ठाण्यावरनं इंडेक्सवरून चौकशी करावी लागेल. त्यांचे बिल्ले दिसणार नाही. कितीतरी लायसन आता परमिट आहेत, लायसन पाच पाच सहा सहा आठ आठ वर्ष झालं संपलेले आहेत, तरी त्या गाड्या चालतात.
म्हणजे हे काय भानगड आहे याची शासनानं कठोर चौकशी केली पाहिजे आणि कायद्यानुसार कायद्यानं हे आर टी ओना काम करावं लागणार आहे. आर टी ओवाल्यांनी आता हे बी लक्षात घेतलं पाहिजे. इथून पुढं चौकशी, तुमची जर काय खोटी कामं झाली असतील ना तर तुमच्या लॉगिन I डीवरनं ते तपासलं जातं, मग तुम्हाला दोषी केलं जातं. आता मॅन्युअल काही राहिलेलं नाही, फक्त जुनी काही कागदपत्र असतील ते व्हेरिफिकेशनच त्याच्यावरनं होणार. पण तुम्ही बिल्ला करताना आधार कार्ड, पॅन कार्ड, शाळेचा दाखला, त्याचा जन्म कधीचा आहे तो शाळेचा दाखला लागतो, जन्माचा दाखला लागतो. तुम्ही तिथं राहता म्हणल्यावर राशन कार्ड लागतं, तुम्ही तिथं राहता म्हणल्यानंतर मतदान कार्ड लागतं, आधार कार्ड लागतं. जर तिथं आपण एखाद्या ठिकाणी राहत असतो, स्वयंपाक कशावरती करतो, गॅसचा बाटला असतो आपला, त्याचं बिल सुद्धा चालतं. जर आपल्याकडं घर नसेल तर रेंट अग्रीमेंट सुद्धा चालतं आणि त्या मालकाचं लाईट बिल जोडायचं असतं, त्याचं आधार कार्ड जोडायचं असतं. तो मालक देतो, भाड्यानं घर दिलं म्हणजे त्याला काय का काय त्याच्या नावावर करणार आहे का तो? फक्त पत्ता व्हेरीफायसाठी लागत असतं. आणि आता महाराष्ट्रातील आर टी ओ अधिकाऱ्यांनी हेच काम कायद्यानुसार कायद्यानं करावं लागणार आहे. जर ह्यांनी अधिकाऱ्यांनी चुकी केली तर त्यांच्या नोकरीवरती सुद्धा गदा येईल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.